मित्रांनो, आज आपण आलो आहेत आज लई दिवसातून जुना आठवण आणि जुना आनंद घेण्यासाठी. तर मित्रांनो, आम्ही हा आहे आमचा ज्ञानेश्वर, हे आमचा ऋषिकेश आणि हे ओम भैया. आम्ही चौघजण आता आज गावाला सुट्टी असल्यामुळे मवाळ झाडण्यासाठी आलो आहे. कुठेतरी मवाळ बघणार आम्ही आणि मग त्याच्यानंतर आम्ही मवाळ झाडणार आहे. त्याच्यासाठी आम्ही काय काय वस्त्र, शस्त्र वस्त्र आणले ती बघा तुम्ही. भैया, तो काय आणलंय?
माचीस.
ऋषी, तू काय आणलंय ओम?
इळा इळा.
गौरी.
गौरी. कोणती गौरी?
ही शेण.
शेणाची गौरी असं सांग ना, असं सांग.
गौरी.
आज आपण आलो आहे, चला तर आपण मवाळ आता बघणार आहे कुठं भेटतंय का एखादं, आणि मस्त मध्ये एक मवाळ झाडणार कुठं ना कुठं, तो आज जुना घेणार आहे. चला मित्रांनो, बघा कुठं दिसतोय का एखादं मवाळ. अतिशय छान असं आपण. हा, कोणाला दिसलं तर बघा रे. आहे काय ज्ञानेश्वर, कुठे दिसतंय का?
आहे पण छोट आहे.
कुठे हाय, कुठे रे?
बघा तिथं वर आहे. बघा तिथं वर.
अरे ओय, लय लांब आहे पण छोटं पण ती लय लांब आहे. मला नियम का होतो का नाही? लय आतमध्ये ते एवढ्या काटाड्यातलं नको. चला दुसरं बघा. अरे यार, काट येत रे लय. ऋषी, चला चला इकडे या खालच्या काटाड्यात बघू. आज एक इथलं माहोल तर काय नाही. चला, आज तर काय जंगलात फिरल्यावानीच होतंय भाऊ. झाडावरती काय कुठं दिसाना. मित्रांनो, तुमच्याकडे किती काय काय कुठं आहे?
हाय हाय, इथं आहे, हो का इथं, इथं.
कुठं? आलो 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 आलो.
हो का इथं, आतमध्ये आहे. बघा, तिकडून दिसेल, तिकडून तिकडून जावा, तिकडून जवळ आहे थोडं.
अयो, इथं तर लय.
बघा काय इथे.
अरे वा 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 वा, हाय रे, हाय हाय, मोठं आहे पण. हाय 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 हाय, दिसलं काय मित्रा? दिसलं काय? आता आता गावलं. हाय बाबा, मोहोळ हाय. मित्रांनो, झाडावर आता तुम्ही मत खायचं आहे. चला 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 मित्रांनो, झाडा. मी तर लांब पळणार आहे बाबा, लय मासे चावतात मला पहिल्या. दमानी दमानी मित्रांनो, लय गडबड करू नका.
इथं, इथं जावा, हो की नाही?
अयो, काय नियोजन करताय?
आता गौरी पेटवायची, गौरी.
गौरी. आमचा गडी आता गौरीचा प्रयोग चालू आहे. ही गौरी पिटून काय करणार आहे तू आता? गौरी पिटून दूर देणार का?
दूर देणार दूर. हा.
लय आंधळ नाही ना होत?
नाही नाही.
हा, नाही त्यांना लय त्रास होत असेल तर काय कुठं ना करू नका असला. होय. हा. लय चावतं काय?
लय चावतं चावल्यावर.
होय. ठेव की ते जाऊ.
झालं वय. मित्रांनो, आता ज्ञानेश्वर चालला आहे दूर द्यायला. कसा दूर देतोय बघा तो आता तोंडानी. गेम निघाला पाहिजे बरं का मित्रांनो. हा, मस्त मध्ये चला आता. अय ऋषी, दमानी जा आतमध्ये. अगं, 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 अगं. ऋषीचा तर लय धिंगाणा चालला गड्या. फुक्की की आधी फुक्की लय येईन जोरात माझ्याकडे मास. ओ मासे आले, मला चावलेले हाणणार आहे तुम्हाला मी. अरे दमानी ऋषिकेश. ए, कसा दमानी गेला का दूर? पोचला का नाही तिथवर? नक्की दमानी ऋषी, कांदा फुटन.
नाही नाही, अजिबात नाही.
कांदा फोडून देऊ नको. दमानी दमानी. पडलं काय खाली सगळं? मध आहे का पण?
दिसतोय.
दिसतोय.
सोड.
दमानी का लय चावण का. दमानी दमानी. अरे मध फुटन.
नाही नाही.
दूर कर, दूर कर, दूर कर. माझ्याकडे दे मग. हा हा हा.
पलीकडे दांडके तोडतो का? सांगतो देव.
देऊ का? दूर लागतो का नाही?
धर काय मला.
हा हा, चावला काय तुला? दमानी दमानी ज्ञानेश्वर, दमानी. काट मोडते. चौकून व्यवस्थित काढा त्याला. आहे का मध आहे का? अयो, ज्ञानेश्वरने दना दना तोडाय सुरू केलं. दमानी दमानी ज्ञानेश्वर, आतल्या साईडने फुट.
थांब थांब थांब.
थांब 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 थांब. आतल्या साईडने कापा आधी ऋषी.
पलीकडच्या साईडनं जाऊन.
आमची गँग कशी अरे का मोहोळ झाडताय का तुम्ही? काय त्यांच्याबरोबर तलवारीने खेळताय?
दोन्ही चालू.
चालू आहे का? <laughs> आज मात्र दाबातच मवाळ झाडले गाड्या पोरांनी. आज लई इच्छा होती लई दिवसापासून मवाळ बघण्याची, पण आज दमानी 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 ऋषिकेश, कांद्याला धक्का लागून द्यायचा नाही.
सोड हाताने.
बाकी कसं का होईना. फुटलं नाही ना? पोळी सहित काढायचा अक्काच.
नाही, पोळी निघली.
सुटली हो पोळी? बरं, सुटू दे.
किती देतो का मला हे?
हा, मध आहे ना?
हा, आहे.
हा.
पोळी घे का?
थांब, खाली घे. हा, तसं.
माशा चाललं थांब.
दमानी दमानी, लय हलून देऊ नको.
ती पोळी.
ज्ञानेश्वरने सध्या हातात आता कांदा घेतला आहे मोहळाचा. दमानी वर ये, दमानी ये, दमानी ये. छोटच आहे पण चला आता, इच्छा होती ती पूर्ण झाली आज.
ओके हेट. अरे वा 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 वा, मस्त. ओके, thank you गँग.
चला दुसरे
आम्ही सर्वांनी आज हा मोहळाचा आज आनंद घेतला आहे, पण तुम्हाला देणार नाही मी. हा, तुम्ही काही केलं देणार नाही, काही होऊ द्या आज, पण आज मध मात्र खायचाच. चला, मासे इथं गोंगायला लागल्या, चावत्यान पळाव पळा बघा. अयो पळा रे पोरांनो, माशाला पळायला लागलेत माग. चला आता मित्रांनो, मी आता येतो.
दुसरं मग राहिलं की.
दुसरं नको आता, दुसरं तुम्ही झाडा आणि तुम्ही खावा बरं का.
Bye bye.
Bye bye gang. आज खूप असं कष्ट करून पोरांनी मोहोळ जाळलं आणि दुसऱ्याच्याच हातात गेला आहे. असं त्याची खालची काय असतं ती काढायचं जरा सध्या चालू आहे आमच्या मित्राचं. माशी नाही तोंडाव गोंगत तिथं नाही. या खूप दिवसात नाही या मधाचा आनंद घेताना आज टिपका पांढरा शर्टावर पडा ना, निघत नाही चिकट चिकट.
बस झालं का तुम्ही आता मत नका.
आणि तेवढीशा मधाची एवढी जण वाट बघत आहेत. हा, माऊली पाहुणं कसं अयो.
घाल नका सगळ्यांना मध्ये. हा, माऊली फोन करतोय, हाय येते का बघू.
हा, एक एक फोटो टाका.
आता आता फोन करा. हा, सोडतो सोडतो.
ती नका टाकून दाबा की.